हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट होणारी एक रेसिपी बनवतोय. तर तुम्हाला इथं बघून वाटत असेल की हा मसाला वगैरे बनवून ही रेसिपी बनवलेली आहे. तर बेसन वापरून आपण ही रेसिपी बनवली आणि याच्यामध्ये अजिबात खोबऱ्याचं वाटण केलेलं नाही आहे, खोबरं वापरलेलं नाही आहे. तर बनवायला खूप सोपी आहे, खायला तेवढीच स्वादिष्ट चवीची लागते. तर नक्की तुम्हीसुद्धा बनवा. आणि रोज रोज भाजी काय बनवायचं हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. काही बनवायचं काही समजत नाही. तर तुम्ही झटपट घरात असणाऱ्या साहित्यामध्ये अशी भाजी बनवू शकता. तर साहित्य पाहूयात. तर इथे मी अर्धी वाटी बेसन, एक टोमॅटो, एक मिडियम आकाराचा कांदा घेतला आहे, नऊ दहा लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर सगळ्यात अगोदर बेसन पीठ एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून हे बेसन पीठ भिजवून घ्यायचे. तर व्यवस्थित या बेसनमधल्या गुठळ्या मोडून घ्यायचेत आणि छान स्मूथ असं हे मिश्रण बनवून घ्यायचे बेसनचं. खूप पातळ करायचं नाही आहे किंवा खूप जाडही ठेवायचं नाही आहे, घट्ट ठेवायचं नाही आहे. तर बेसन भिजवून घेतले. आता आपण जे सर्व साहित्य घेतलेलं ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. कांदा कापून थोडासा टाकला, मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कापून टाकायचं आहे. टोमॅटो टाकून घेतला आहे कट करून, अद्रक लसूण दोन हिरव्या मिरच्या टाकलेत आणि कोथिंबीर. तर कोथिंबीरचे देठसुद्धा थोडेसे टाकायचे. पाणी न टाकता हे मिश्रण वाटून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण आपण वाटून घेतले. तर आपण इथे फोडणीसाठी काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मोठी विलायची घेतली, पाव चमचा जिरे, छोटा दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा आणि तीन मिरी घेतलेत. इथे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, थोडी हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि थोडासा आपण पावभाजी मसाला घेतलेला आहे किंवा तुम्ही मिसळपाव मसाला वापरू शकता. आता आपण फोडणी करून घेऊयात. तर कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे, त्यामध्ये खडे मसाले टाकायचे आणि हे जे कांदा टोमॅटोचं वाटण करून घेतले ते टाकून चांगलं परतवून घ्यायचे. तर याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे चांगलं परतवून घ्यायचे. छान तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटोचं मिश्रण आपल्याला परतवून घ्यायचे. तर मिश्रण आपण परतवून घेतोय तोपर्यंत शेव पाडण्यासाठी तयारी करूया. तर बेसन पीठमध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि हे सर्व मिश्रण दुधाच्या थैलीमध्ये भरून घ्यायचे. तुमच्याकडे प्लॅस्टिकची पिशवी असेल त्यात भरून तुम्ही ही शेव पाडू शकता. तर मी ते दुधाची पिशवी वापरली आहे. दुधाची पिशवी स्वच्छ धुवायची आणि त्यामध्ये हे मिश्रण भरून थोडंसं याला होल पाडायचे. वर आपण मसालासुद्धा चांगला भाजून घेतला आहे. तर एकीकडे मसालासुद्धा अधूनमधून परतवून घ्यायचे, नाही तर तो तळाशी लागू शकतो. आता याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊयात. तर कांदा टोमॅटोचं मिश्रण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता सर्व सुके मसाले टाकलेत. थोडीशी चटणी टाकून घेतली आहे, पाव चमचा. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर मस्त असा मसाला आपला भाजलेला आहे.
तर एक दोन मिनिट तेल सुटेपर्यंत सर्व मसालेसुद्धा तेलात चांगले परतवून घेतलेत. आता चवीनुसार मीठ टाकूया. तर जेवढी आपल्याला ग्रेव्ही बनवायची म्हणजे रस्सा बनवायचा आहे तेवढंच मीठ टाकायचे, कारण आपण बेसनमध्ये सुद्धा मीठ टाकलेले आहे. तर सर्व चांगलं मिक्स केले. साईडला पाणी गरम करून घ्यायचे आणि जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची तेवढंच याच्यामध्ये पाणी टाकायचं. आणि हो, बेसन नंतर आपण याच्यामध्ये जेव्हा टाकणार त्यावेळेस ते शिजून घट्ट होणार, त्यामुळे पाणी टाकताना थोडं जास्त टाका. थंड जशी भाजी होईल तशी दाटसर होत जाते. तर इथे मी एक दीड ग्लास एवढं पाणी टाकून घेतले. आता याला उकळी काढून घेऊया आणि मस्त याला तर्री आली, छान असा रस्सा बनलेला आहे. तर मीडियम गॅसवरती याला एक उकळी येऊ द्यायची. रश्श्याला चांगली उकळी आली पहा आणि उकळी आल्यानंतरच हे मिश्रण आपण या रश्श्यामध्ये सोडून घेणार आहोत. तर शेवसारखं हे असं थोडं थोडं साईडने सोडून घ्यायचं. उकळी आली की ते आपोआप शिजलं जातं आणि वर येतं. तुम्ही हवं तर छोटे छोटे छोलेसारखं सुद्धा याला सोडू शकतात. जसं जमेल तसं बनवायचे, असं काही नाही की याला शेवसारखं बनलं पाहिजे किंवा छोलेप्रमाणे बनलं पाहिजे. कसं का बनेना त्याचं टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण ते आपल्याला खायचे आणि शेवसारखं पडतं ते व्यवस्थित. तर आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि तीन चार मिनिट चांगले शिजवून घेऊया. दोन तीन मिनिट हे शेव आपण शिजवून घेतली आहे. झाकण काढून पाहूया. तर मस्त याला तर्री आली आहे आणि मस्त सुगंधसुद्धा येतोय. तर आता एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परत एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि आणखीन दोन तीन मिनिट हे शिजवून घेऊया. आता ज्यांच्याकडे ऑलरेडी शेव आहे त्यांनी काय करायचे, सेम अशाच पद्धतीने रस्सा बनवून घ्यायचा आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये ती शेव टाकायची आणि फक्त दोन मिनिटच शिजवून घ्यायची आणि खायच्या वेळेसच शेव टाकायची. तुम्हाला खूप वेळ असेल जेवणासाठी तर मग रस्सा बनवून ठेवायचा आणि खाण्याच्या अगोदर दोन मिनिट शेव टाकायची. शेव टाकली लगेच ते रश्श्यामध्ये व्यवस्थित भिजली जाते आणि खूप मग तो दाटसर असा रस्सा बनतो, खूप घट्ट होतो. त्यामुळे जर सुकी शेव असेल ना तर जेवणाच्या अगोदर टाकून घ्या. सेम अशाच पद्धतीने बनवू शकतात. तर परत एकदा झाकण ठेवून दोन मिनिट आपण हे चांगलं शिजवून घेतले आणि मस्त दाटसर रस्सा बनलेला आहे. खूप पातळ नाही, खूप घट्टही नाही आहे. चपातीसोबत पावासोबत खाऊ शकतात, अप्रतिम लागतो हा रस्सा. तर इथे आपली शेव चांगली शिजलेली आहे आणि शेव शिजल्यानंतर हलकी फुलकी होते आणि अशी वर येते. तर मस्त झणझणीत असा रस्सा बनलेला आहे तर्रीदार. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता जास्त शिजवायचं नाही, जेवढा वेळ आपण जर हे शिजत ठेवलं तर हे खूप घट्ट होत जाईल. जसं जसं ही भाजी थंड होईल तशी दाटसर होत जाते. तर भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर तीसुद्धा बारीक करून टाकू शकतात. तर झटपट आपली झणझणीत चमचमीत अशी बेसनपासून शेवची भाजी तयार झाली आहे. दिसते ना एकदम भारी.
तर नक्की करून पहा. बनवायला तर किती सोपे आहे तुम्ही पाहिलंच आहे. जास्त काही साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवू शकतो. कांदा टोमॅटो असतो, शिवाय बेसन असतं, आणखीन काय हवं आहे? तर झटपट तुम्हीसुद्धा बेसनपासून ही रेसिपी बनवून पहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. याच्यावरती कांदा लिंबू टाका, मस्त पावासोबत एन्जॉय करा. अशाच आणखीन झटपट आणि साध्या सोप्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सबस्क्राईब करा.